हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. चला, गणपती बाप्पाचा आजचा तिसरा दिवस आहे. आरती करायची आहे, सगळं करायचं आहे, सोबत देवपूजा. पण पहिला पीठ मळून ठेवणार आहे, कारण मुलांना सुट्टी आहे. म्हणलं किट्टो तोपर्यंत चपात्या करून घेईल, मी माझा तोपर्यंत बाकीचं आवरून घेते. पहिला पीठ मळून तिला देते. परवा मला विचारण्यात आलेलं होतं की पीठ चाळून घे. मी पीठ एकदम चाळून ठेवते ताईनो, त्यामुळं मी पीठ कधीच न चाळता वापरत नाही. चाळून ठेवते, चाळून घेते आणि मगच वापरते, कारण मला तर खूप बेकार अनुभव आलेले आहेत पिठाचे. आणि सध्या आता आट्यावरतीच काम सुरू आहे. तर चला ताईनं, ज्या ताईंनी मला कमेंट केल्या की ताई कुंकुमार्चन किंवा कुंचन भरणं वगैरे हे थोडंसं डिटेल्स पुन्हा एकदा सविस्तर ताई शेअर कर आम्हाला. आणि ज्या वेळेला मी बोलले की बाबा कुंकुमार्चन सेवा खूप गरजेची आहे, त्यावेळेलाच भरपूर कमेंट आल्या की थोडंसं सांगत जा. तर आज होता होईल तेवढं स्टेप बाय स्टेप ती पूजा शेअर करणार आहे. कारण नवनवीन असं नाही की बाबा आज जो व्हिडिओ जातो त्याच्यामध्येच पाहणाऱ्या ताई उद्या नसतात, नाही. रोज फॅमिलीमध्ये डेली ठरलेलं आहे, नवीन नवीन ताई ॲड होत राहतात. त्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा आपलं एक कर्तव्य बनतं की बाबा जे जुन्या ताईंनी पाहिलेलं आहे तेच नवीन ताईंपर्यंत सुद्धा पोचवावं, कारण बऱ्याच जणांना जुने व्हिडिओ कसे बघायचे माहीत नसतात, काही नाही. तर चला आज तुम्हाला पहिला सुरुवात जी आहे ते कलशापासून करते, जो आपला रेग्युलर कलश आहे. बघा, तांब्या भरून घेतला. मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा हे लक्षात कायम ठेवा. बरेच जण म्हणतात की नारळ तडकला वगैरे, काढायचं लगेच काढायचं, तो बदलायचा आणि लगेच तिथं दुसराही ठेवायचा. तो तडकलेला नारळ वाटलं तर विसर्जित करा, पण पाण्यात इकडं तिकडं प्रदूषण करण्यापेक्षा, सगळे करण्यापेक्षा तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथं जमीन आहे तिथं थोडासा खोवून द्या. तो नारळसुद्धा बघा, ओलावा जर तिथं राहिला तर तो उगवतो. आता कलश भरून घेतला. त्या कलशामध्ये हळदी, कुंकू, पैसा, सुपारी, कोणी दुर्वा पण टाकतं, तुम्हाला टाकू वाटली टाका, एवढं तरी साहित्य जरूर टाका.
नारळ नारळ आता इथं पण आणि घोळ घालू नका की उलटा सुलटा म्हणू नका ताईनो, सरळच आहे. तर हा नारळ घेताना असा बघून घ्या जो तुमच्या तांब्याला बसला पाहिजे. बऱ्याच जणांचा नारळ म्हणजे नारळ मोठा तांब्या छोटा असं नका करून, आमच्याकडे नारळ असाच वापरतात. काही ताईंचं म्हणणं होतं की तू नारळ हा चुकीचा घेतलाय, सोललेला नारळ असावा. पण इकडे सोललेला नारळ पूजा करायला सिद्ध मानलं जात नाहीये. इकडे असं म्हणतात की नारळ असाच असावा तर पूजेला चालतो, ओटीमध्ये चालतो. सोललेला नारळ ओटीमध्ये पण घालत नाहीत आणि पूजेला पण घेत नाहीत, फक्त फोडायला वापरतात. जिकडे जसं आहे तसं. आता माझ्याकडे होता तो मुखवटा म्हणजे लावला. त्याच्यानंतर तांदळामध्ये खाली कायम तांदूळ ठेवावे. आपला कलश हा कधीही खाली धान्य नसताना मोकळा नसू नये. तांब्या व्यवस्थित भरलेला असावा, खाली धान्य असावं आणि मग कलश, म्हणजे तो पूर्ण प्रॉपर आपला कलश झाला. तर आता कुंचन सेवा. कुंचन जेव्हा कधी पूजना त्यावेळेला पहिला स्वच्छ करून घ्यायचा. त्याच्यानंतर खाली हळदी कुंकू, मग थोड्याशा अक्षता, त्याच्यामध्ये जेवढं साहित्य आलेलं असतं देणाऱ्याने ते दिलेलं असतं, परिपूर्णच दिलेलं असतं. ते काय व्यवसाय म्हणून थोडंसं कमी आणि ते प्रॉपररित्यासुद्धा करतात. हां, कोण चांदीचा वापर करतं, कोण इतर वस्तूंचा वापर करतं, तर ते सगळं आपल्याला ॲड करायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग तांदूळ मी पहिला माझ्या रेग्युलर पद्धतीने वाहत होते, पण काही त्यांनी सांगितले की असं नको तसं वाहा, तर त्यांच्या हिशोबाने ते सुद्धा फॉलो करून कुंचन सध्या मी भरत आहे. आता हा कुंचन भरला की तुम्हाला काय रोजही करायचं नाही, याची कुठली उत्तर पूजा नाही, लक्षात ठेवा. मी करत नाही तेच सांगते. भरून ठेवायचा. मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा या दिवशी तुम्ही तो भरू शकता. तर चला आता श्रीयंत्राची सेवा. श्रीयंत्राची सेवा करायची असेल तर त्याच्यामध्ये येतं कुंकुमार्चन. श्रीसूक्त जे आहे ते म्हणत तुम्ही हे करू शकता, नसल तर ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. मी श्रीयंत्रामध्ये ज्यावेळेला सेवेला बसते ना तर माझा तोच मंत्र ठरलेला असतो. आणि श्रीसूक्त जे आहे ते सुद्धा कधी कधी जसं मला हवं तसं मी हे करत असते. त्यामुळे तुम्ही श्रीसूक्ताचं पठण करा किंवा मी जसं सांगितलं तो मंत्र जरी म्हणला तरी चालेल. तर 108 वेळा करायचा, त्याच्यापेक्षाही जास्त केलं चालेल. 3 बोटं, 5 बोटं, मी 5 बोटं पण वापरते. कोण म्हणतं नाही वापरायचं, पण नाही, मी घेतलेली माहिती असं आहे की 5 बोटं, 3 बोटं त्याच्यावरती आपण कुंकुमार्चन करू शकतो.
तर चला, देवपूजा तर खूप छान खूप सुंदर झाली. पण हो, बाप्पा मोरया स्टोअर्समधून मी काहीतरी मागवलंय, कारण मेघाचे व्हिडिओ बघते ना, तर मेघाच्या व्हिडिओमध्ये एक पंचपाळ जे होतं ना ते मला खूप आवडलेलं होतं. मग मी म्हटलं चला ऑर्डर करूया. तर हे पंचपाळ खूप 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 सुंदर, एवढं जड आहे ना, मला असं जड भरीव पाहिजे होतं. कारण हे बघा, हे माझ्याकडे लग्नातलं आहे, मी लग्नातलं आहे म्हणून काढलेलं नाहीये. पण एक पंचपाळ जे आहे ते मला वरती भरून ठेवायचं आहे. पंचपाळ हे असं पाहिजे होतं. माझ्याकडे पितळेचं आहे तर ते झाकणाचं टोपणाचं आहे, पण तसं नको होतं हे असं. आणि आता म्हटलं गौराई येत आहे तर गौराईसाठी पण नवीन पंचपाळ असं असावं. एवढं मजबूत, एवढं चांगलं आहे ना, याचं वजन भरपूर आहे. याला जे वर्क करण्यात आलेलं आहे ना, ही मोराची डिझाईन, सगळ्यात महत्त्वाचं आखीव रेखीव एकदम बारकाईने याच्यावरचे बघू शकता तुम्ही मोर, तुम्हाला दुसऱ्या कॅमेऱ्याने सुद्धा दाखवेन किती बारीक अशी डिझाईन करण्यात आलेली आहे. आणि हो, तुम्हाला जर क्लिनिंग करायचं असेल ना तर हे पण, हे मला मुळात आवडलं, नाहीतर ना खाची कोपरे असे असतात ना की निघत नाही. ही बॅक साईड पंचपाळाची तर एकात तांदूळ ठेवणार आहे मी, एकात हळदी कुंकू आणि एकात जे आहे ते आपलं रेग्युलर अष्टगंध वगैरे किंवा गुलाल.
काढायचं तुला व्हिडिओ गणपतीचा व्हिडिओ.
हे बघा, हे आहे एवढं सुंदर पंचपाळ. तर बाप्पा मोरया स्टोअर्समधून मी हे जे स्वामी आहेत ते आणलेले होते.
मग आता पाकिट कुठं भरलीस?
ज्या ताईंना कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे वगैरे त्यांच्यासाठी मी डिटेल्स देईन. पण हो, आता म्हणलं चला आता गणपती बाप्पा येत आहे तर त्यांच्यासाठी अगरबत्ती सुद्धा मागवूया म्हणून आहे ना, मंगलमूर्ती म्हणून अगरबत्ती आहे बघा, ही एक अगरबत्ती मागवलेली आहे.
माझ्या खिशातलं पाकिट कोण काढले?
कारण जे मेघांकडून बोलण्यात येते की बाबा हे चांगलं आहे ते चांगलं आहे, ते मी वापरत असते. तर हे एक आहे, तर यात काढून दाखवते तुम्हाला. आणि त्यांनी हो सोबत ना मला हे फ्रीमध्ये दिलेलं आहे अत्तर आणि हे.
मम्मा, तो खाजा खायसाठी आहे ना?
हा कुठला खाजा? खाजा कुठे आहे? ते देव प्रसादाला आणला असेल.
प्रसादाला आणलाय. सगळी खायसाठी लागली.
तर हे बघा,
ए तू कपाळाला कुठं लावा लागली?
मग कुठं असते?
गणपती बाप्पाला इथे बघ.
तर हे डोक्याला, दादा म्हणतात कपाळाला कुठे लावायला लागलेत, घ्याला. चला आरती करायची आहे. एक पुडा वरती घ्यायचा आहे बरं का, आणि एक पुडा इथं. लय भारी सुगंध आहे. तर इसेन्स स्टिक गणपतीसाठी खरेदी, कारण गणपतीला आपण अगरबत्ती लावतोच, त्यामुळे मग मी विचार केला की सरळ आपण तिथनं मागवलेली बरी अगरबत्ती.
कुठं कुठं?
हे बघा,
आपल्याकडे आपलं वाया करायला लागत नाही का?
हा, आणि आपल्यापेक्षा हुशार असते
विदेशी आपलं कल्चर अवलंबायला लागले तर आपले लोक चाललेत विदेशात.
दूध आण.
आपल्या लोकांना देवधर्म करणं म्हणजे असं वाटतं की यार आम्ही खूप मिडल क्लास आहोत, है ना. आणि विदेशी लोक आपलं आवर्जून करतात. आपली खरंच संस्कृती आपली आहे ना, आपण बिघडवायला लागलोय अंधश्रद्धा अंधश्रद्धा म्हणून. पण श्रद्धा आणि अंधश्रद्धेमध्ये फरक असतो, हा हे मात्र खरं आहे बरं का.
ठेवायचा नाही.
कळशा कसला भारी झोपलाय.
ए त्यांचा ब्रेड भिजत घाल पोरांचा.
खाऊया ना.
चला, बाप्पा मोरया स्टोअरचा पत्ता सोबत नंबर ह्या सगळ्या डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली सोडलेल्या आहेत, सोबत स्क्रीनवरती पण दिलेला आहे, कारण बऱ्याच जणींना सापडत नाही किंवा कळत नाही म्हणून. तर तुम्ही त्यांना कॉल करा, तुम्हाला ऑनलाईनसुद्धा मिळेल. मी ऑनलाईनच मागवलेलं आहे, मी काय जाऊन खरेदी केलेलं नाही आहे. तुम्हाला ऑनलाईनसुद्धा मिळेल आणि तुम्ही तिथं जाऊनसुद्धा घेऊ शकता. आणि मी मुंबईला गेल्यानंतर तिथं गेलेले आहे, हे आपले स्वामी जे आणलेले आहेत ते मी तिथूनच आणलेले आहेत.
ये बघ. चल.
ए चिके इकडे या.
ए सर सर मागं.
चिके या.
चालते का इकडं?
हा. ए टायशा.
हा.
हे चिक्याला आणि टॅग्याला.
एक चमचा वाढतो चमचा घेऊन.
ती दोघं आहेत. त्या आयुष्या गरीबाला कोण
चल नाही त्यांच्याला घालते. काय पण
तिथं तुळशीकडे. तर आज आणलेला आहे नैवेद्यासाठी खाजा. शिव आणले आणले म्हणते, मम्मी ते खायला आणलंय ना. शिव पण माझ्याकडे गोडाला लय हवंय, खाऊ नको गोड जास्त.
कोण बोलायला? एवढं आणले आणि एवढं एवढंसं का घ्यायला लागले?
मग काय सगळं घेऊ काय?
मध्ये
काय माहिती, शूट चालू आहे. ओ रे.
काही जरा कळत नाही वे ना. आमच्यात पण सण आहे.
खाली सगळ्या सेवा ज्या आहेत त्या झाल्या, सगळ्या पूजा झाल्या आणि त्याच्यानंतर मग आलेले होते वरती. आता होते गणपती बाप्पाची पूजा, मग जी काय आरती वगैरे जे असेल ते सगळं इथे केलं. आम्हा दोघांना देवाने कसं विरुद्ध बनवलेलं आहे बघा. मला गोड आवडतं, त्यांना गोड आवडत नाही. नुसता प्रसादाचा एक बाईट घेतला तर त्यांना पुरं पुरं झालं, कानातनं कळा निघायला लागल्या. आणि माझं एक जबरदस्ती होती की हे ताट भरलेले खावा खा.
तर आज बुडूश केला चिकुडीनं, चिकुडीनं आंघोळ केली. तर आज सगळ्यांच्या आंघोळी सुरू आहेत त्या. चिकू
आंघोळ करून घेते गप.
आंघोळ करून घेतोय ना हा. तुझी बारी आता, तुझी बारी आंघोळीची. काय पॅन्थरनं आंघोळ केला, आंघोळ केला आणि किती सुंदर दिसतोय पॅन्थर. पॅन्थुडे बुडूशा केला.
घराची साफसफाई झाली, देवधर्म सुरू झाले, घरात सगळं वातावरण छान. आणि ही 4-5 जणी एवढी बुरशी होती ना, आज सगळी पाक बुचकळून काढली, खूप अशी फ्रेश फ्रेश झाली. तर असं त्यांना पण गरजेचं असतं कधीतरी आंघोळ. आता पावसाळा सुरू झाल्यापासून तर जास्त आहे यांच्या आंघोळीच्या नादाला लागत नाही. पण चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. मनापासून आभारी सर्वांना. श्री स्वामी समर्थ.